आले मी त्यांच्या घरी, ताईंच्या घरी. आता दरवाजाची बेल वाजवले, आवरायला सांगितलं होतं, बघूया आवरले का. हे सोडून गेले येऊन इथं बाहेर.
हे आमचं घर आहे.
हां, जरा माहिती द्या तुमच्या घराबद्दल, तुम्ही कशी काळजी घेता तुमच्या घराची?
मला आव खूप आवड आहे घर सजवायची.
हां.
दिवाळी असू दे, सणवार असू दे, कुठला पण असू दे, मला घर सजवायची खूप आवड आहे.
हां.
मी स्वतः मी शिवलेले आहे.
हां.
कवर, उशी कवर, बोर्ड कवर, हे बेस कवर, ते विणलेले आहे सगळे आम्ही.
हां. हां ते हां.
ते विणलेलं आहे. आणि हे पण खालचे मी शिवलेलं आहे दोघांचे कपड्याचे.
हां.
आणि हे मोत्यांचे आहे, हे मोत्यांचे मी विणलेलं आहे.
हां.
भरपूर मी विणलेले आहे अजून.
हां, त्याला वेळ पण भरपूर लागत असेल होय की नाही विणायला?
हो, वेळ पण भरपूर लागते त्याला.
हां.
आणि हे मी परवा घ्यायचे घेतले, लक्ष्मी घेतली, हे लक्ष्मी घेतली परवा.
पण आवड असणं महत्त्वाचं आहे. हां, हे हां हां. छान आहे मूर्ती, म्हणजे ते एक लुकच वेगळा आलाय, आलेला आहे.
हा, लुकच वेगळा आहे. मग कोथिंबीर, ओवा, मिरी, धने, हिंग आणि खाया सोडा, मिरची आणि लिंबू.
हां. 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 आणि
आता मी तुम्हाला हे दोन कप मे मेथी घेतली, त्याच्यामध्ये मी तुम्हाला
चटणीसाठी लागणारं साहित्य.
चटणीसाठी साहित्य पुदिना, कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं आणि भुजिया, शेव.
हां. हं, हं, हं. शेव. हां हां, शेव हा काय सगळ्या ठिकाणी म्हणजे आपण घरी पण करू शकतोय आणि हा मिळतोय आपल्याला.
हो, घरी पण करू शकतो. मी आता ते
हां. खलबत्त्यातच करायचे.
हां, खलबत्ता जरासं दो अबळधबळ ठेवायचे, थोडेसे जाडसर असं राहण्यासारखं,
हां. हां.
त्यामुळे त्यात टेस्ट येते जरा.
हां हां. मोमोज पण खूप सुंदर असतात हां यांचे.
हम्म.
म्हणजे असं जाडसर भरडासर जाडसर ठेवायचं आहे.
हां, जाडसर भरजसर करा ठेवायचे.
हां.
आता ह्याच्यामध्ये ओवा,
हां.
मिरची जरा बारीक चिरून घेते.
हां. त्यांनी सगळी तयारी करून ठेवली, फक्त जे नॉ नॉमिनल जे बारीक आपल्याला लागणार आहे लगेच त्यासाठी. आणि हे करत बाकीचं पण करत असतात त्या बाहेरचं समाजकार्य किंवा काय कशात सगळ्यात इन्व्हॉल्व होतात. खूप आवड आहे सगळ्या गोष्टींची. आणि नातू पण आहे हां ह्यांना पण.
हम्म.
<laughs> मुलगा सून पुण्यात असतात आणि इथे एक मुलगा आहे आणि सगळं सांभाळून चालू असते त्यांचं. अगदी बारीक चिरून घ्यायचे.
हम्म.
हां. हां.
आणि आम्हाला भेटून आठ वर्ष झाली, म्हणजे ज्या वेळेला आमचं कार्य ह्याचे चालू केले, ग्रुप चालू केला होता तेव्हापासून आमची भेट. मला फोन हां, असं वेगवेगळे फ्लेवर जरा टाकले की चवीला पण छान होते, होय की नाही?
ते हम्म होते.
हां. आणि ह्या पूर्ण गुजराती आणि महाराष्ट्रीयन सगळे फूड येतात.
हम्म. मला आवड खूप आहे, पण सगळ्यांना करून घालायचं करायची.
हां, करून घालायचे. हां.
मी मिक्स करते थोडं.
आता ते कढईत काय ठेवलं आहे? नुसती गरम करायला?
तेल गरम तेल गरम करायचंय, त्याच्यात थोडंसं हे टाकायचं आहे ते गरम करून.
हां, तेल गरम करायचं. हां हां.
आता तेल
आता इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
आता कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली.
हां, आता कोथिंबीर टाकलेली आहे त्याच्यात.
आता मिक्स करायचे. अगोदर तुम्ही मेथी धुवून नितळून ठेवली म्हणजे पाणी जास्त हे होत नाही, थोडं हां होते.
हां, को म्हणजे व्यवस्थित होते. फक्त भाजीचं पाणी जास्त त्याच्यातच आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
हम्म हम्म
निवडल्यानंतर लगेच धुवून चिरून ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून जे भाजीचं पाणी सुटतंय त्याच्यातच पाणी न टाकताच पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हम्म मिक्स कर आणि नंतर लागेल तसं पाणी घालायचं.
हां, आता पाणी घालायचं आहे त्याच्यात. चांगलं घट्टसर मळून घ्यायचं ना, घट्ट नाही, थोडंसं.
नाही लय घट नाही, भजीसारखं आपण हां भजीसारखं करायचं.
हां हां, भजी जसे भजाला लागतं तसंच करून घ्यायचं आहे.
हम्म तसं करायचं.
चांगलं घोटून घ्यायचं एकत्र.
नवीन वर्षाची नवीन सुरुवात काहीतरी.
हो, काय काहीतरी सुरुवात करूया ना.
हो, तेच ना. नाही, काहीतरी काहीतरी करत पाहिजेतच.
हम्म.
माणसाचं पद पैसा काही उपयोगाचं नसते, पण तो माणूस कसा आहे हे महत्त्वाचं असते.
हम्म. महत्वाचं असतं.
अगदी थोडंसं लिंबू पिळून घ्यायचा त्याच्यात, बिया काढून घ्यायच्या आणि लिंबू पिळायचा त्याच्यात. आंबटपणा थोडासा येतो. आता बघा, मीठ लिंबू हे असे छान त्याच्यात आंबट नमक टाकून खारटपणा थोडासा, असे चवीला वेगवेगळा टेस्ट लागणार ते थोडी. हे पहिल्यांदाच आता ट्राय करणार ना हे तुमच्याकडे हे बघायला.
हम्म. थोडासा सोडा,
सोडा, हां, खायचा सोडा,
त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं.
गरम मोहन तेलाचं एक चमचा लागेल तसं घ्यायचं आहे म्हणजे त्याच्यात. भाजेल.
लिंबू टाकलं की त्यामुळे ते तेल असं जास्त ओढून घेत नाही आणि तेलकट होत नाही त्यामुळे ते.
हां हां हां, ते ते सगळं बोलत बोलत करा तुम्ही. हां,
आता टाकते मी
आता तळून घेता येते.
थोडे थोडेसे घ्यायचे,
हां, अगदी थोडं थोडं घ्यायचं आणि भज्यासारखं सोडायचं आहे तेलात.
सोडायचं तेलामध्ये.
गॅस थोडासा मोठा लावायला लागणार काय ताई? तेल न करपवायचं नाही.
नको, हे ना जास्त असं क करपायचं नाही, असं ते पा हे पिऊ हे व्हायला पाहिजे, मीडियम करपायचं नाही असं, असं जास्त दिसायला पाहिजे नाही ते.
हां हां, मीडियम ह्याच्यावरच. हां हां, आत भाजलं जाते ना व्यवस्थित मीडियम ह्याच्यावर, फक्त थोडासा वेळ लागत असेल एवढंच.
हो, जाते की मीडियम ह्याच्यावर. हम्म.
चारी बाजूनी तेल थोडंसं टाकायचं त्याच्यावर.
हम्म.
छान फुललेत की हो, मस्त फुलले.
हम्म.
ते आहे ना कसं तसं म्हणजे ते लोखंडी तव्यामध्ये करतात ते तेल टाकून, मग त्यामुळे ते चांगले होते ते असं म्हणजे.
हां. हां. हां हां हां.
पण माझ्याकडे ते लोखंड तवा नाही आहे, हे नाही, कढई नाही आहे.
लोखंडी हां हां हां. लोखंडी तव्यात केले तर अजूनच चांगले होतात ह्याच्यापेक्षा.
हम्म. हम्म.
पण ऑप्शन म्हणून आपण हे वापरू शकतोय.
हे वापरू शकतो.
हां. मस्तच टुपटुप हे झालेले आहेत.
हम्म.
आता मी पण करते घरी. <laughs> छानच झाले.
चवीला पण छान होतात तसे.
हो ना.
त्याच्यामध्ये धने असे अर्धवट टाकले, मिरी टाकले, त्यामुळे आणि लिंबू.
हं. हां, ती चव. आणि पर परवा मी काय केलं माहिती आहे काय? जिरे काय झालं, जिरे आणायला नव्हते, आठवणीत नव्हते आणि धने होते म्हटल्यावर म्हटलं धने टाकून बघूया, जिरा राईस करायचा होता.
हा.
आणि धने टाकून बघितले, इतकी चव आली की नाही त्याला, धना राईस झालं ते.
हा. <laughs>
चव इत लय भारी आली म्हणजे वेगळीच.
हा. वेगळी टेस्ट.
हां.
आणि धन्यामुळे चांगलंच म्हणजे टेस्ट येते त्याला.
हां, चव येते. आपण बघा प्रत्येक ह्याच्यात म्हणजे धने, जिरे पूड हे टाकतोच ना.
होय, टाकतेस.
हां, आता हे झालेले आहेत. आता त्याच्यातलं पाणी आपलं तेल, हां, वास पण आणि खूप खमंग वास सुटलाय.
वास छान येतो भाजीला.
आणि त्याच्यातलं हेच गेलं पाहिजे तेल म्हणून टिश्यू ठेवलेलं आहे चांगलं. आणि थंडीच्या दिवसात हे असं काहीतरी खायला तोंडी लावला.
ना थंडी आहे त्यामुळे मेथी छान मिळते ना आता.
हो, त्यामुळं खायला काय हरकत नाही, पुन्हा पुन्हा करून खायला. ही ही तुमची गुजरातीची डिश आहे ना?
हो, गुजराती डिश.
गुजराती, हां.
गुजराती डिश. मेथी गोटा
हां, मेथी गोटा.
फेमस आहे
फेमस मेथी गोटा.
त्याच्यामध्ये. आणि ते लसूण, ओला लसूण असतो ना, ते टाकलं तरी खूपच छान टेस्ट.
हां. हां हां हां.
पण आपल्याकडे इथे मिळत नाही ते लसूण, ओला लसूण.
हां. आज
पा पाती असते ना ओल्या लसूणची पात.
होय, ओल्या लसणीची आपल्या इकडे मिळतच नाही ती इथं.
हा, नाही मिळत आपल्याकडे तिथं.
तेवढ्या आता ते.
हम्म. तेवढं पण जाणार त्याच्यात.
होय, तेच ना. बाकीचे पण टाकलेत, चांगलं फ्राय करून घेतलेत हे असं छान असं. आणि कलर बघा, बिलकुल असं गोल्डन कलर किंवा असं नाही आहे, आहे तोच कलर ठेवायचा आहे. आणि छान झालेले आहेत असं. नीलू.
ते मित्र आले तिकडे नाही याचं.
हां, तेलकट दिसतच नाही आहे तो, अजिबात तेलकट नाही.
तेलकट नाही, लिंबूमुळे.
आणि आपण बघा भजी केले तरी एवढे तेलकट लागतात ना.
हा, तेल लागतंय.
आता हे मेथीचे आहे ना, मेथी आपलं तेल सगळं शोषून घेते बहुतेक असं पण.
नाही, लिंबू आहे ना, लिंबू टाकल्यामुळे ते.
लिंबू, हां बरोबर, लिंबूमुळे, हां बरोबर बरोबर.
हा.
आता परवा कसं कोथिंबीर वडीचं ते सगळं मला रेसिपी तिच्यातली माहिती होती म्हटल्यावर सगळ्या सांगत होते, पण आता ह्याच्यातलं सगळं ताईंनाच माहिती आहे, त्यामुळं त्याच माहिती देऊ देत आता ह्याच्याबद्दल, कारण कोणी चुकीचं करू नका, एवढंच करा. <laughs> बघून अगदी व्यवस्थित करा. ताई आता हळू आता चटणीची तयारी करूया.
एक चटणी तयारी करते.
हां, आणि कॉम्बिनेशन बघा, त्याच्याबरोबर मस्त तिखट पुदिन्याची चटणी,
हे मिरच्या पण असते मोठे, पण मिरच्या आज माझ्याकडे नाही आहे.
शेव. हां हां हां
जरा लाल आलं लसूण मिरची,
हां
पुदिना,
हां
कोथिंबीर,
हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे.
पेस्ट करायची
हां
शेव,
हां शेव पण बारीकच करायचा त्याच्यात.
सगळं सगळं चटणी असं करायचं.
हां हां शेव चटणी चालू आहे.
लिंबू थोडासा.
हां, लिंबू थोडासा घातलेला आहे त्याच्यात. मीठ घालून घ्यायचं थोडं चवीनुसार. साखर ना, साखर थोडीशी. हां, रेसिपीचं नाव नाव पूर्ण सांगा आता परत.
आता मेथी गोटा.
हां, मेथी गोटा मस्त सुंदर अशी तयार झालेली आहे, छान अशी. आणि खाऊन टेस्ट, हां टेस्ट करून तर बघणारच.
आता टेस्ट करून बघा.
आणि तुम्ही प पहिल्यांदाच मी पण टेस्ट करणार आहे. मेथी गोटा छान झालेला आहे ताई, मी पण ट्राय करणार घरी आता. मस्त झाले, मस्त झाले.
Thank you thank you. अच्छा
आता गरम गरम आम्ही दोघी एन्जॉय करतो मेथी गोटा.
या
दोघी पण मस्त एन्जॉय करतोय, मेथी गोटा खातोय.
मेथी गोटा खाताय.
करायचं आपणच आणि खायचं पण आपणच. तुम्ही पण ट्राय करा आणि खरंच छान झालेले आहेत, मस्त झालेत.
ह्याच्यात सोडा टाकल्यामुळे ते फुललेत चांग छान असे.
गरम तेल करूनच टाकायचं ते, म्हणजे ते आणि लिंबूमुळे जास्त म्हणजे हे होते, सोडा
हां, आणि ते आणि आंबट लिंबू टाकलाय तरी आंबट एवढं लागतच नाही आहे.
नाही. ह्याच्यामध्ये साखर पण टाकते, पण मी साखर नाही टाकले त्याच्यामध्ये.
म्हणजे दुखवत नाहीत अजिबात. आणि कुणी आठवण नाही करू दे कोणाची, काय मीटिंग असेल काय असेल, ते म्हणतात ना बॅकग्राऊंडला मेहनत कुणाची असते तरी ह्यांची असते सगळी. पाठची पडद्यापाठीकडची मेहनत ह्यांची आहे सगळी, सगळ्या गोष्टींसाठी. आणि त्यानंतर मग बाकीचे असतात. आणि सगळ्यांना आठवणीनं फोन करून बोलवायचं.
त्याबद्दल मला खूप आभार वाटला.
हां,
म्हणजे कुणीच असं केलं नव्हतं, ते आता तुमच्यामुळे मला हे यूट्यूबवर दिसत दाखवलं आलं.
दाखवता आलं. हां, thank you thank you.
<laughs> माझी खूप इच्छा होती, पूर्ण झाली आता.
हां हां, चांगलं आहे चांगलं आहे. अजून अशा मस्त करूया आपण रेसिपी. सगळ्यांचे नंबर लागू देत, कुणाला काय काय येते ते बघूया आणि प्रत्येकीचा आपण हे घेऊया. आणि खरंच इच्छुक असणाऱ्यांनी सगळ्यांनी ह्याच्यात हे सहभागी व्हा. आणि कुणाला इच्छा असेल त्यांनी मला मे हे करा, कॉमेंटमध्ये टाका की मला पण इच्छा आहे किंवा काही तुमच्या छंद आहे ते दाखवायचे आहेत म्हणून. आणि मी नक्की दाखवणार तुमचे छंद जे आहेत ते, आपण व्हिडिओ करू नक्कीच त्याचा. विणलेलं आहे ताईनी आणि हे बघू शकताय व्यवस्थित अशी फुलं आणि ते दिसायला पण इतकं. आणि
मोत्यांचं दाखव का थोडं
हां दाखवा ना हे असं तोरण.
करणार आहे असं लांब.
हां, ते काय हे झेंडू, हां हे हे झेंडूची फुलं केलेत ताईनी.
दोन प्रकारचे केले, दोन कलरचे असे
हे बघा,
तोरण करण्यासाठी.
हे असं मस्त. आणि ही ओरिजिनल फुलं असल्यासारखी दिसत आहेत पूर्ण ऑरेंज आणि ह्याच्यामध्ये पूर्ण झेंडू असतोय तसंच. हा असा देठाचा भाग आहे पूर्ण. आता हे ह्याच्यात तोरण पण आप त्या करणार आहेत. आणि बसून काही ना काहीतरी असं चालू असते. आणि खरंच प्रत्येक लेडीजना असं काही ना काहीतरी करत राहिलं पाहिजे. विणकाम म्हणा, कशात तर स्वतःला छान अशा कामात गुंतवून ठेवणं खूप छान असं. आणि म्हणतात की ब काय ह्या बायकांना काही काम नाही म्हणून हे असं काहीतरी करतात किंवा काय, असं काही नाही.
ही मी मोत्याची रांगोळी बनवले.
खूप छान असं हे बघा एवढं बनवलं आहे हां त्यांनी. हे हे असे डिझाईनच्या मोत्यांचं हे केलेलं आहे, विणलेलं आहे त्यांनी. ही डिझाईन आपण तयार करू शकतोय आपल्या पूजेच्या वेळेला वगैरे, पूजा काही कार्यक्रम असेल त्यावेळी, दिवाळीला वगैरे रांगोळी अशी म्हणून हे करू शकतोय आपण.
दिवाळीत दिवाळीला रांगोळी करू शकते.
मस्त असं. आणि किती वेळ लागला असेल सांगा ह्याला? खूप वेळ लागतो ह्याला. पण इंटरे हे आवड असणं महत्त्वाचं आहे सगळ्यात.
हां, महत्वाची आवड असेल तरच होते, नाही तर होत नाही.
हां, हो. मध्ये ताई त्याला
ते रांगोळी केली बनवली, सगळ्यांना खूप आवडली.
हां हां हां, होय ना.
हम्म, दारात.
आणि बसून काहीच नसतं या, हे हे घरच्या घरी हे असं चालू असतोय त्यांचा वेळ घालवणं अगदी. आणि बाहेर जरी गेल्या काय ना काहीतरी करत असतात त्या. खूप छान असं मस्त मस्त मस्त.
हम्म.
आपण रांगोळी ह्याची पण बघतोय बघा, आपली पिठाची रांगोळी आहे किंवा पाण्यातली फुलांची रांगोळी, आता ही आहे मोत्यांची रांगोळी.
सिद्धेश ये रे.
हे असं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे त्यांनी डिझाईनमध्ये. प्रत्येक ह्याची डिझाईन वेगळी आहे. खूप सुंदर असं. म्हणजे कुणाला डिझाईन जरी आवडली असेल त्या करून देणार हं ऑर्डरनुसार. त्याचे रेट किंवा जे काय आहे ते सांगितले जातील.
ताटाभोवती हे आकार तुम्ही कसा पण करू शकता.
हे आपण हां ताट, आरतीचं ताट असेल किंवा आपलं जेवणाचं ताट, जेवणाचं ताट, हां विशेष आमंत्रणाने जे करतो त्यावेळी भाऊबीजेच्या वेळेला वगैरे असं आपण ह्याचा हां हां
जेव आपण जेवण म्हणजे कुणाला आपण जेवायला बोलवलंय असं आमंत्रण. हम्म. तुम्ही कसा पण आकार करू शकता त्याला.
असं छानच केलं हो काय. ते पण ताटाभोवतीचंच आहे ना अर्धा कर.
हम्म हम्म.
हे मोत्यांमध्ये केलेलं आहे आणि बघा ह्याला खूप उशीर लागतो. आणि जरी कुणाला आवडला असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
रांगोळी.
हां, खूप सुंदर असं ही त्यांची आवड आहे. ह्या जोपासत त्यांचा वेळ खूप छान घालवतात आणि प्रत्येक महिलेसाठी खूप घेण्यासारखं आहे. इकडं तिकडं वेळ घालवण्यापेक्षा हे खूप छान.
हा या.
हां, चला bye bye, take care, काळजी घ्या.
Bye bye.
घरी आले मी आता आणि इथं मुलं खाऊन बघतायत. खूप छान झाले. सोनलताई, ऑल the best. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या, बाय.